अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला हडप केल्याप्रकरणी विचारणा केली असता सख्ख्या भावाने जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शिरोली MIDC police ठाण्यामध्ये एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना शिये तालुका करवीर येथे घडली आहे. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की आरोपी शशिकांत रघुनाथ पाटील वय 69 व फिर्यादी सुभाष रघुनाथ पाटील वय 56 दोघेही राहणार शिये तालुका करवीर हे सख्खे भाऊ असून त्यांची शिये येथील गट नंबर 198 ते 10 मधील जमिनीचे काही क्षेत्र नव्या सुरू असणाऱ्या महामार्गासाठी संपादित केली व संपादित क्षेत्राच्या मोबदल्यापोटी त्यांना 32 लाख रुपये इतकी रक्कम मंजूर झाली होती. यामध्ये दोघा भावांची वाटणी असताना मात्र आरोपी शशिकांत पाटील याने मोठ्या विश्वासाने करारावर सह्या घेतल्या आणि सर्व रक्कम स्वतःकडे ठेवून घेतली. जेव्हा सुभाष पाटील यांनी त्यांच्या हिश्श्याची मागणी केली तेव्हा आरोपी शशिकांत पाटील याने ती देण्यास नकार दिला. सुमारे 32 लाख रुपयांमधील आपल्या वाटणीचे पैसे मागितले असता शशिकांत पाटील याने सुभाष पाटील यास शिवीगाळ करत मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी सुभाष पाटील यांनी Kolhapur येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्ट नंबर 13 यांच्याकडे दाद मागितली होती. न्यायालयाच्या आदेशानुसार कलम 175(3) भारतीय नागरिक सुरक्षा संहिता शिरोली MIDC पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24 सदैव तत्पर.